ज्या दिवशी बघायला आलो त्या दिवशी कलर वगैरे थोडंसं गेलेलं होतं, आणि कलरिंग करून घेतलं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, ठीक आहे घर म्हणजे छान आहे ॲक्च्युली.
है ना? आणि ते क्लीन वगैरे करून देतील व्यवस्थित. छान आहे. तसं फर्निचर आपलं आहेच, पण स्टील सगळ्या गोष्टी खूप छान आहे. इकडे किचनमध्ये सुद्धा हे सगळं व्यवस्थित आहे. नमस्कार मंडळी, मी Arti तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही छानपैकी विंडोमधनं ना असं ऊन वगैरे बघत बसलो होतो. घरातनं खूप थंड वाटतं वातावरण नुसतं. काय उभी राहू दे, नाही तू पडशील खाली. तर घरात थंडी वाजत होती, म्हटलं चला बाहेर छान ऊन पडलंय, वातावरणात जरा गरमी आहे, तर व्यवस्थित आम्ही बघत बसलो होतो. मी फोन हातात घेतला आणि लगेच रिद्वी मॅडम इथे आल्या. हो ना, चल आपण मध्ये जाऊन बोलू, इथे आवाज येत असेल बाहेर गाड्यांचा. चल कम. तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालाय, स्वयंपाक करायचा बाकी आहे. रिद्वीला विचारलं, म्हटलं काय खाणार तू भाजी, तर ती म्हणते बटाटा खायचा. हो ना, तर चला मग बटाट्याची भाजी बनवते छानपैकी. आणि आज खूप काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं मी सांगते सगळ्या गोष्टी. मागे आता तुम्ही बघणार बघत असाल की माझे ब्लॉग्स थोडेसे डिस इनकंटिन्युअस होते, की सात आठ दिवस माझा ब्लॉग एकही आला नाही. पण त्याचं कारणही असं होतं, घरामध्ये कसं मी झालं का रिद्वी, रिद्वी झालं की रिद्वीचे बाबा, <coughs> सॉरी, असं कोणी ना कोणी कंटिन्यू आजारीच आहे. आणि लिटरली मुंबईमध्ये घसा दुखण्याची खूप जास्त साथ चालू आहे. काय माहिती का, म्हणजे मे बी पोल्युशनमुळे असेल किंवा काय, पण खूप जास्त दुखतं. इवन मला नाही तो त्रास होत होता, रिद्वीच्या बाबांना बऱ्याच दिवसापासून म्हणजे दोन तीन महिन्यापासून त्रास होतोय, बट मला नाही झाला. बट माझंही ते आता मागच्या पंधरा दिवसापासून सुरू झालं आहे. इवन माझे दोन तीन ब्लॉग्स पण आहेत जे शूट करून ठेवले, काही व्हॉइस ओव्हर करायचे आहेत, ते तसंच पडले. आज जरा घसा ठीक आहे, म्हटलं चला आता ब्लॉग्स स्टार्ट करूया. तर आज आजकाल तुम्ही बटाटे बघितले असेल, आत्ताचे जे नवीन बटाटा आहे त्याचं जर साल असेल ना, ते आपण वॉश करताना सुद्धा निघून जातं एकदम, म्हणजे साळायची सुद्धा गरज पडत नाही आहे. तर आणि जुना बटाटा नाहीच मिळत आहे आता, सगळीकडे नवीनच आहे. मग नुसतं बटाट्याची करण्यापेक्षा म्हटलं चला थोडंसं थोडं वांगं ॲड करू त्याच्यामध्ये. तिकडे भाजी होते तोपर्यंत म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा मारूया. बऱ्याच गोष्टी होत्या ज्या शेअर करायच्या राहिल्या. ऑब्व्हियसली सात आठ दिवसांचा गॅप गेला, सो बऱ्याच गोष्टी हो झाल्या घरामध्ये, ज्या म्हटलं चला आज तुम्हाला सगळं सांगूया. तर तुम्हाला माहितीच आहे की आमच्या घरामध्ये काम सुरू होतं वॉशरूममध्ये, तर सेम जे काम आहे ते दुसऱ्या वॉशरूममध्ये करायचं आहे, म्हणजे त्यालाही एक दीड महिना लागणार. आणि आम्ही आता ते नाही बिअर करू शकणार, कारण लिटरली खूप त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा.
तर त्यामुळे आम्ही ॲक्च्युली जेव्हा फर्स्ट वॉशरूमचं काम करायचं होतं तेव्हाच आम्ही विचार करत होतो की फ्लॅट चेंज करायचं. बट इतकं अर्जंट बेसिसवर तुम्हाला माहिती आहे की मुंबईमध्ये one B H K flat एक तर सहसा लवकर मिळत नाही आणि मिळाला तरी रेंटसुद्धा अगदीच हाय आहे. आमचा एरिया जर सोडला तो तरी ट्वेंटी ट्वेंटी फाय थाउजंडच्या इन बिटवीन आम्हाला मिळून जातं, जिकडे म्हणजे या एरियामध्ये हेच रेंट आहे वीस हजार ते पंचवीस हजारपर्यंत. आणि पण इथून पुढे जर गेलं कांदिवली साईडकडे जसं जसं जाणार मीरा रोडपासनं तर इतकं भयानक रेंट आहे. One B H K flat thirty thousand thirty five thousand. आणि असं नाही आहे की टॉवर न्यूली कन्स्ट्रक्शन झालेल्या बिल्डिंग्स आहेत, जुन्या जरी असेल तरी पण त्याचं सेम रेंट आहे, कारण फ्लॅट्सच मिळत नाही आहे. त्याच्यामुळे हा मोठा प्रॉ मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्यामुळे आम्ही मागच्या दोन महिन्यापासून फ्लॅट बघतच होतो. अगदीच लास्ट मंथमध्ये आम्ही विषय सोडून दिला होता की जाऊ दे आता इथेच राहूया, जो जे काही वर्ष जितके वर्ष राहणार असेल आम्ही मुंबईमध्ये इथेच राहू, आता काही चेंज करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. त्यामुळे आम्ही रिद्वीसाठी स्कूल पण इथे जवळपास बघितलं होतं, फायनल केलं होतं. एक तारखेपासून ती स्कूलला जाणार होती, पण ती स्कूलला नाही गेली, कारण आम्ही अचानकच मागे दोन चार दिवसांपूर्वी डॉक्टरकडे गेलो होतो, तिथूनच ब्रोकरकडे जस्ट चक्कर मारून येऊ म्हटलं, काही फ्लॅट्स वगैरे असतील का बघून येऊ. तर त्यांनी एक आम्हाला फ्लॅट दाखवला, तर खरंच मला इतका आवडला, बघता क्षणी मनात बसला तो. म्हणजे असं काही न्यू टॉवर वगैरे नाही आहे, पण फ्लॅट छान आहे. म्हणजे मला ते घर फारच आवडलं. एक पॉझिटिव्ह वाईब असते ना, ती ती पॉझिटिव्ह वाईब मला त्या घरातनं आली. तर आम्ही तो तेव्हा फायनल केला. आणि फायनल म्हणजे काही टोकन वगैरे काही दिलेलं नव्हतं, पण आवडलं असं त्यांना सांगितलं होतं. मग त्यांना काहीतरी घराचं काम करायचं होतं, मग ते बोलले होते की आम्ही थोडंफार करतो, मग नंतर तुम्ही हवं तर पुन्हा बघायला या. सो आम्ही आता पुन्हा ते बघायला जातोय. आणि चला मी तुम्हाला तिकडे आता जेवण वगैरे करतो आणि आम्ही तिकडे निघतो आणि डायरेक्टली तुम्हाला तिकडे जाऊनच दाखवते की फ्लॅट कसा आहे ते. तर आम्ही आलो इथे. ॲक्च्युली कलरिंग आम्ही ज्या दिवशी बघायला आलो त्या दिवशी कलर वगैरे थोडंसं गेलेलं होतं, आणि कलरिंग करून दिलं आहे. हे बघा खाली पण सगळं पडलं आहे, जस्ट कलरिंगचं काम सुरूच आहे. तिथे छानपैकी देवघर वगैरे व्यवस्थित दिलं आहे, मला आवडलं ॲक्च्युली त्याच्यामध्ये छानपैकी.
ते सगळं आता ते क्लीन करतील व्यवस्थित ते.
हां, व्यवस्थित फर्निशिंग वगैरे खूप छान आहे. तसं फर्निचर आपलं आहेच, पण स्टील सगळ्या गोष्टी खूप छान आहे.
हम्म.
इकडे किचनमध्ये सुद्धा हे सगळं व्यवस्थित आहे आणि खूप मोठा स्पेस आहे.
त्यांनी खूप सारं फर्निचर फर्निश केले ना यांनी, हे वरती कबड वगैरे खूप केलेत त्यांनी.
स्पेस खूप मोठा दिला.
हा स्पेस खूप मस्त आहे किचनचा.
हां, हे कपडे वगैरे सुकवायला सगळं आहे, प्रोव्हिजन सगळं केलेलं आहे, त्याच्यामुळे मला आवडलं हे, है ना.
हम्म. आणि खूप लाईट येतोय, नॅचरल लाईट घरामध्ये.
हां, फ्रेशनेस आहे थोडासा. इथे मागे थोडंसं कन्स्ट्रक्शन सुरू आहे, पण ठीक आहे. मग आता कुछ काही काही गोष्टी इग्नोर करायला लागतात.
इकडे सगळीकडेच कन्स्ट्रक्शन. हा व्ह्यू मस्त आहे झाडाखालचा, शांत तुम्ही झाडाखालचं दुपारी जाऊन बसायचं मस्त.
तर असं आपलं आता नवीन घर आहे. विचार करतो इकडे शिफ्ट करायचा. आता बघूया, घरी जाऊन थोडासा अजून एक विचार होईल आणि मग डिसाईड करू. तुम्हाला काय वाटतं?
नाही, ठीक आहे, घर म्हणजे छान आहे ॲक्च्युली.
है ना, अजून ते क्लीन वगैरे करून देतील व्यवस्थित. रितू, तुला यायचं का इकडे राहायला? हे घर आवडलं का?
नाही.
नाही?
नाही.
मग कोणतं आवडतं?
अ,
कोणतं घर आवडतं? <laughs> येडू येते येडू. चल, जस्ट आम्ही तिकडनं जाऊन आलो. तुम्ही बघितलं असेल फ्लॅटमध्ये त्यांनी कलरिंग पण केलं. आम्ही मला खूप लकी समजेल की जिथे कुठे मी जाते ना राहायला तर तिथे आम्ही काही न म्हणताही कलरिंग वगैरे सगळं काम ऑटोमॅटिकली होऊन जातं. माझं नशीबच मी त्याला समजते, कारण औरंगाबादला सुद्धा जेव्हा आम्ही राहायला गेलो होतो तर जाण्या अगोदर नव्हतं पेंटिंग केलेलं, पण आम्ही गेलो आणि मग एक दहा एक दिवसातच कलरिंगचं वगैरे काम ओनरनेच करून दिलं व्यवस्थित. त्याच्यामुळे अगदीच नवीन फ्लॅटमध्ये राहण्या राहायला आलो तर अशी फिलिंग आली होती. इथे तर सगळं ओकेच होतं, कारण हे न्यू कन्स्ट्रक्शन आहे आणि नवीन बिल्डिंग आहे. तर हा फ्लॅटही मला खूप आवडलेला तेव्हा, पण हे काम नंतर निघाले. ॲक्च्युली म्हणजे ओनरची वगैरे काही चूक आहे असंही नाही आहे, बट आता काय करणार, ते सोसायटी हँडओव्हर झाली तर त्यांना त्यांचे कामं करायचेच आहेत. आणि जर आत्ताचा फ्लॅट बघितला असेल जो आम्ही बघून आलो तर तो सुद्धा मला खूप छान यासाठी वाटला की तिथे छान फ्रेश लाईट येतोय आणि ते सनलाईट येण्याचं एक फिलिंगच वेगळं असतं. लाईट कितीही लावा तुम्ही घरामध्ये, प्रकाश सूर्यप्रकाश घरात यायलाच पाहिजे, जो तिथे छान येतोय. आणि त्याच्या अगोदर मी खूप फ्लॅट बघितले, ते रिजेक्ट करण्याचं कारणच असं होतं की खूप कोंदटलेलं वातावरण होतं, उजेड नाही, लाईट लावल्याशिवाय ऑप्शन नाही. तर हे तिथे नाही आहे, त्याच्यामुळे मला तो फ्लॅट आवडला. तर आता लवकरच शिफ्टिंग पण करायचं आहे. तर आणि रिद्वी बाळ अजिबात ऐकत नाही आज. काय झालं तुला? तिने केस बघा कसे, तिचे केस आता थोडेसे वाढले ना, पण नीट उभं राहायचं. केस कसे झाले बघ तुझे. तिला अजिबात आवडत नाही, असं काहीतरी करून टाकते ती केसांचं.
गेलंय.
केलं का?
हम्म.
हां. तर आता बरंच काम आहे, बरंच कामं सुरू आहेत घरामध्ये. त्याच्यामुळे मुंबईमध्ये ना फ्लॅट चेंज करायचं म्हटल्यावर नुसतं फ्लॅट रेंट हाच एक मुद्दा नसतो, त्यासोबत डिपॉझिट आहे. डिपॉझिटही अगदीच दहा वीस हजार रुपये असं काही नसतं. आम्ही जेव्हा संभाजीनगरला होतो, मगाशी मी चुकून औरंगाबाद म्हटली, बट जेव्हा छत्रपती संभाजीनगरला आम्ही होतो तर तेव्हा आमचं डिपॉझिट काहीतरी तीन चार हजार रुपये असं काहीतरी होतं. तर अगदीच याच्या कमी प्राईजमध्ये, म्हणजे जे रेंट होतं त्याच्या हाफ पण डिपॉझिट नव्हतं. तर सेम थिंग इकडे नाही आहे. तर इकडे पन्नास हजार, एक लाख. आता ह्या या फ्लॅटसाठी आम्ही एक लाख रुपये डिपॉझिट दिले, असं डिपॉझिट द्यायला लागतं. आणि त्याच्यानंतर ब्रोकरेज येतं. विदाऊट ब्रोकरेज कोणताही फ्लॅट तुम्हाला मिळत नाही. सो ब्रोकरेज म्हणजे एक मंथचं जे रेंट आहे ते तुम्हाला ब्रोकरला द्यावं लागतं, कारण तेच फ्लॅट बघून देतात आपल्याला. विदाऊट ब्रोकर इथे कोणीही ओनर्स डायरेक्टली फ्लॅट देत नाही. वन मंथचं असतं किंवा काही दीड महिन्यांचं असतं. आता तिकडे जे आहे ते आम्हाला दीड महिन्यांचं द्यायचं आहे, इथे एकच महिना होतं. आणि त्याच्यासोबतच डिपॉझिट झालं, रेंट आणि ब्रोकरेज या तीन वस्तू. म्हणजे फ्लॅट चेंज करायचा तर प प्रचंड तुमची तयारी पाहिजे की लगेचच आपल्याला एवढे पैसे देखील द्यायचे आहेत. आणि ब्रोकरेजवरच विषय येऊन थांबत नाही, तर जेव्हा तुमचं अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट होतं तर त्या ॲग्रीमेंटसाठी तुम्हाला एक दोन तीन हजार रुपये लागतात. आणि त्यानंतर परत जेव्हा अकरा महिन्यांचं ॲग्रीमेंट कंप्लीट होईल, म्हणजे तुम्हाला त्या घरामध्ये राहून अकरा महिने पूर्ण होणार, तर पुन्हा ब्रोकरेज रिन्यू होतं. काही लोक हाफ मंथचं घेतात, मग त्यांना आपण चांगलं म्हणू शकतो. आणि काही जे ब्रोकर्स आहेत ते फुल मंथचंच पुन्हा घेतात, फुल मंथचं रेंट जे आहे ते पुन्हा ॲज अ ब्रोकरेज घेतात. तर असं आहे, पुन्हा ॲग्रीमेंटचे पैसेसुद्धा लागतात. म्हणजे हे प्रोसेस कंटिन्यू सुरूच राहते. म्हणजे ब्रोकरेज आणि ब्रोकर देणं आणि हे जे ब्रोकिंगचा बिझनेस आहे तो मुंबईमध्ये भन्नाट सुरू आहे. तर अशी काहीशी परिस्थिती आहे. म्हणजे आपल्यासारख्या माणसांनी कसं जगावं आणि मुंबईमध्ये घर रेंटने सुद्धा घेणं इतकं मुश्किल झालं आहे. म्हणजे आम्ही ज्या गोष्टी फेस करतोय तेव्हा आम्ही विचार करतो की अरे यार ह्या करायचं की नाही, आता चेंज करावं की नाही, त्यातही बराच खर्च येणार आहे. पण ठीक आहे, आता जे होईल, आता मी खूप विचार करून तो फ्लॅट घेतला आहे, सो आता पुन्हा चेंज करण्याची वेळ येणार नाही. आता पुन्हा तेच नवीन चॅलेंजेस फेस करायचे आहेत की नवीन जागा, नवीन लोक, नवीन माणसं आणि त्यात त्यात सेम थिंग, पुन्हा पॅकर्स अँड मुव्हर्स शोधा, परत सामान इकडचं तिकडे शिफ्ट करा, परत तिकडे सगळं सेटअप करा. चला, असं आयुष्यात या सगळ्या गोष्टी चालूच असतात. आपण रिदूला विचारू, रिदूला नवीन घरात जायचं का? रिदू, जायचं का नवीन घरात?
नवीन घरात जायचंय.
जायचं?
नाही.
तुला आवडलं का ते घर?
आवडलंय.
आवडलंय? काय आहे तिथे?
आवडलं. तिथे जायचं.
टॉईज आहे तिथे. अच्छा, तर आता हे सगळं एवढं सगळं झालं मागच्या काही दिवसांमध्ये. आज आम्ही तो फ्लॅट पण फायनल करू संध्याकाळी जाऊन. आणि म्हणजे कसं मग आता दोन चार दिवसात शिफ्टिंग पण करून टाकणार, कारण खूप लेंदी प्रोसिजर करण्यात काही मजा नाही आहे. आणि काय होतं त्याने इथे पण मन लागत नाही, कारण दुसरीकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, मग तिकडे जाण्याचा हुरूप असतो तो वेगळाच. त्याच्यामुळे आता मग लवकरच इथून शिफ्टिंग करून घेऊ. मला पॅकर्स अँड मुव्हर्स मी आता सगळं सर्च केलं आहे ऑलरेडी, काल थोडंफार केलं होतं, तर त्या सगळे येतील बघायला, फर्निचर वगैरे बघून जातील आणि मग जसं कोटेशन असेल तसं फायनल करू आणि परत बे एक बे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर ठीक आहे, चालूच असतात त्या गोष्टी आयुष्यामध्ये.
आणि आता जे नवीन घर आहे ते पण मला आवडलं आहे बऱ्यापैकी. आणि असं काही नाही आहे की खूप कमी रेंट आहे, बट स्टील आवडलं आहे मला. आणि इथे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तिथे मला फेस नाही करायला लागणार फक्त, तर हीच एक गोष्ट. तर चला, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो tata tata, <laughs> Bye bye.
Bye bye.